कवट्या महाकाळ, बाटलीतला गंगाराम ही नावं घेतली की तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? लक्ष्याची कॉमेडी, जबरदस्त गाणी आणि हटके ऍक्शन सीन्स असणारा धडाकेबाज सिनेमा, हो ना? महाराष्ट्राचे लाडके दिग्दर्शक महेश कोठारे यांनी मराठी सिनेसृष्टीला धूमधडाका, झपाटलेला अन थरथराट अशी अफलातून नावं असणारे सिनेमे दिलेत. पण फक्त गंमत जम्मत मजा नाही, तर तांत्रिकदृष्ट्या काळाच्या पुढे जाऊन कल्पना मांडण्याचं काम सुद्धा कोठारे यांनी केलं. आता बघा ना, व्ही एफ एक्सचा व्ही सुद्धा जेव्हा लोकांपर्यंत पोहोचला नव्हता त्या नव्वदच्या काळात कोठारे यांनी गंगारामला बाटलीत धाडला. तुम्हाला पण हा प्रश्न पडला असेल ना की गंगाराम नेमका बाटलीत गेला कसा? याचं साधं आणि सोपं उत्तर घेऊन मी आलीये. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, loksatta ऑनलाईन मध्ये तुमचं स्वागत. सध्या सिनेमांमध्ये व्ही एफ एक्सचा वापर हा सर्रासपणे केला जातो, पण नव्वदच्या दशकात व्ही एफ एक्स वापरणे हे अनेक सिने निर्मात्यांसाठी खर्चिक आणि अवघड काम होते. अशातच महेश कोठारे यांनी dhadakebaaz या सिनेमात बऱ्याच सीन्समध्ये स्पेशल इफेक्टचा वापर केला. यासाठी महेश कोठारे यांना बरीच मेहनत घ्यावी लागली. जेव्हा महेश कोठारे यांच्या डोक्यात dhadakebaaz या चित्रपटाची कल्पना आली होती तेव्हा सिनेमातल्या गंगारामला बाटलीत कसं ठेवायचं हा प्रश्न त्यांना पडला होता. अशातच dhadakebaaz या चित्रपटाचं शूटिंग सुरू होण्याआधी ते अमेरिकेत गेले. तिथे ट्वेंटी सेंचुरी फॉक्स स्टुडिओ नावाच्या स्टुडिओमध्ये त्यांनी व्ही एफ एक्स डिपार्टमेंटमध्ये काम करण्यास सुरुवात केली. तेथील व्ही एफ एक्स टीम कडून महेश यांनी सिनेमातील विविध टेक्निक शिकण्यास सुरुवात केली. महेश कोठारे यांनी एका मुलाखतीत सांगितलं की त्या काळी भारतात व्ही एफ एक्सचं काम हे काळ्या पडद्याचा वापर करून केलं जायचं. त्याला ट्रॅव्हलिंग मॅट असंही म्हटलं जायचं. त्या काळ्या पडद्याच्या पुढे कलाकाराला उभं करून शूटिंग केलं जायचं. त्यानंतर त्याच्यात वेगवेगळे इफेक्ट्स वापरले जायचे. अशातच महेश कोठारे यांना कळालं की अमेरिकेत काळ्या पडद्याऐवजी व्ही एफ एक्स साठी निळ्या पडद्याचा वापर केला जातो. जेव्हा महेश कोठारे हे अमेरिकेतून व्ही एफ एक्स मधील सर्व गोष्टी शिकून भारतात आले तेव्हा त्यांनी कॅमेरामन सूर्यकांत लवंदे यांची भेट घेतली. त्यांनी सूर्यकांत लवंदे यांना सांगितलं की आपल्याला dhadakebaaz हा चित्रपट निळ्या पडद्यावर शूट करायचा आहे. मग सूर्यकांत यांनी महेश कोठारे यांना शूटिंगसाठी लागणाऱ्या तांत्रिक गोष्टींबाबत विचारलं. मग महेश कोठारे हे याबाबत कोडॅक या कंपनीच्या लोकांशी बोलले. महेश कोठारे यांनी त्यांना सांगितलं की मला चित्रपटाच्या शूटिंगसाठी काही टेक्निकल वस्तूंचे दहा बारा बॉक्स लागणार आहेत, पण कोडॅक कंपनीला कमीत कमी शंभर बॉक्सची ऑर्डर द्यावी लागणार होती. आता सिनेमाच्या शूटिंगसाठी तांत्रिक गोष्टी या कशा मिळवायच्या असा प्रश्न महेश कोठारे यांना पडला होता.
अशातच महेश कोठारे यांना कळालं की शशी कपूर यांच्या अजुबा नावाच्या चित्रपटाचं शूटिंग सुरू आहे. पीटर परेरा यांना महेश कोठारे जाऊन भेटले. त्यानंतर महेश कोठारे यांनी त्यांनी अमेरिकेत शिकलेली व्ही एफ एक्स ची माहिती पीटर यांना दिली. त्यानंतर महेश कोठारे यांनी शशी कपूर यांच्यासोबत एक मीटिंग केली. मग पीटर परेरा आणि शशी कपूर यांनी महेश कोठारे यांनी सांगितलेल्या टेक्निकचा वापर करून सिनेमाचं शूट करायचं ठरवलं. शशी कपूर यांनी कोडॅक कंपनीकडून शूटिंगसाठी लागणाऱ्या टेक्निकल वस्तूंचे शंभर बॉक्स मागवले आणि त्यामधील वीस बॉक्स हे महेश कोठारे यांना दिले आणि अशा प्रकारे गंगाराम हा बाटलीमध्ये गेला. dhadakebaaz सिनेमाची ही पडद्यामागची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आणि महेश कोठारे यांचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असे भन्नाट किस्से जाणून घेण्यासाठी loksatta ऑनलाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका.